सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या विघ्नहर्ता क्रिकेट संघाच्या वतीने गणेश उत्सवात गेल्या 10 दिवसांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवून गणपती बाप्पाचा हा उत्सव मोठ्या जल्लोषात आणि आनंदात साजरा करण्यात आला. तर या उत्सवानंतर महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन या विघ्नहर्ता क्रिकेट संघाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. या दरम्यान दीपक वाघले, मयूर निफाडे, रोहित खरात, चेतन पवार, सोमा पवार, आशिष साबळे, सूरज निफाडे, रोहित निफाडे, केतन खरात, विवेक शिरसाट, कुणाल शिरसाट, रितेश निफाडे, चेतन साबळे, ऋषिकेश साबळे, सचिन वाघले, आकाश सूर्यवंशी, आदित्य बर्डे, भरत बर्डे, विशाल कोरडे, तुषार चारोस्कर, अनिकेत जाधव, अनिकेत बर्डे आदी उपस्थित होते. पुढील वर्षीही मोठ्या जल्लोषात, आनंदात गणपती बाप्पाचा उत्सव साजरा केला जाईल व सामाजिक उपक्रमात नेहमी पुढाकार राहील, असे विघ्नहर्ता क्रिकेट संघाच्या वतीने सांगण्यात आले.
आज विघ्नहर्ता क्रिकेट संघाच्या वतीने एक महाप्रसादाचं आयोजन केलेलं होतं. तर विघ्नहर्ता क्रिकेट संघाच्या वतीने 1000-1100 लोकांना महाप्रसादाचं आपण वाटप केलेलं आहे. तसेच विविध उपक्रम देखील या विघ्नहर्ता क्रिकेट संघाने केलेला आहे. असेच उपक्रम देखील पुढच्या वर्षी साजरे करतील असं सर्व मंडळाच्या अध्यक्ष यांनी सांगितलेलं आहे. असंच कार्य चालू राहील आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं विघ्नहर्ता क्रिकेट संघातर्फे सहर्ष स्वागत. तसेच आज सायंकाळी 6 वाजता विघ्नहर्ता क्रिकेट संघातर्फे मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहण्याची मंडळाच्या वतीने आपल्याला विनंती आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.